नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, Acharya agro services यूट्यूबच्या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आज हा पाठीमागचा जो प्लॉट बघत आहे, बरोबर साडेचार महिन्याचा प्लॉट आहे. साडेचार महिन्याचा प्लॉट नव्वद दिवसात भरणी, नव्वद दिवसात भरणी केलेला हा प्लॉट आहे. जर तुम्ही जर बघितला तर ह्या प्लॉटमध्ये रोप लागवड केलेली, रोप लागवड केल्यानंतर आजपर्यंत ह्या प्लॉटची डेव्हलपमेंट अतिशय उत्तम प्रकारे आणि नियोजनबद्ध शेती केलेली आहे. डे टू डे अपडेटनुसार ह्या प्लॉटचे पूर्णपणे डेव्हलपमेंट केलेले आहे. तर या प्लॉटमध्ये येण्याचं कारण असं की आज सध्या साडेचार महिन्यामध्ये जर ऊसाची जर पेऱ्याची म्हणजे ऊसाचे कांडे जर मोजला भरणीनंतरची एक दोन तीन चार पाच पाच कांड्यांची आत्ता डेव्हलपमेंट आहे. आणि वाढ जर म्हटला तर कमीत कमी साडेचार साडेपाच ते सहा फुटाच्या घरात वाड्याची लांबी आहे. तर ह्या गोष्टीला अनुसरून आत्ता जे सध्या जो ट्रेंड चालू आहे आपला बाळभरणी किंवा जेटा मोडून ऊसाला फुटवे काढणं, या प्लॉटला बिना जेटा मोडता ऊसाचे फुटवे घेतलेले आहेत. जे सुरुवातीचे जे डोळा असतात म्हणजे जेट्याला मदर प्लांटला लागून जे फुटवे डोळे असतात त्या डोळ्यासनी फुटवे घेतल्याने ते फुटवे पुढं वाढवलेले आहेत. म्हणजे आईच्या जे म जो सुरुवातीचा जो मेन जेटा असतो त्या जेटाला जे डोळा असतात त्या डोळ्यांची फुटवे घेऊन बरोबर त्या फुटव्यांचं संगोपन करून आज बरोबर नव्वद दिवसात प्लॉट भरणी करून साडेचार महिन्यात पाच कांड्यावर ऊस आणलेला आहे. न बाळभरणी करता, न विरळणी करता, विरळणीची बी गरज लागत नाही याच्यामध्ये, त्याच्यामुळे फुटव्यांची संख्या मोजकी राहते आणि फुटव्यांची संख्या मोजकी राहिल्यामुळं ॲटोमॅटिकली ऊसाची उंची आणि जाडीमध्ये फरक पडतो. जाडी बघितला तर चांगल्या पद्धतीनं जाडी डेव्हलप झाल्या. आईच्या दुधा आईबरोबर संगोपन यांचं झाल्यामुळं आईच्या दुधावर जशी मुलांची वाढ चांगल्या पद्धतीने होते तसं ह्या जेट्याबरोबर ह्यांचं संगोपन व्यवस्थित झाल्यामुळं यांची वाढ एक नंबर आणि चांगल्या पद्धतीनं होते. असा हा नव्वद नव्वद दिवसात भरणी केलेला प्लॉट, भरणी केलेली तारीख बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, लागवड तारीख दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. लागवड ते भरणीचा अंतर जर बघितला लयत लय ब्याण्णव दिवसाचा अंतर आहे. ब्याण्णव दिवसात टोटल प्लॉट भरणी झाला आहे. आज साडेचार महिन्याचा प्लॉट आहे. तर या पद्धतीनं या प्लॉटचं संगोपन अतिशय सुंदर पद्धतीनं आमचे मित्र अनिल पाटील मोजेडिग्रोचे शेतकरी आहेत, यांचा हा एक एकराचं क्षेत्र आहे आणि एक एकराच्या क्षेत्रावर यांनी प चांगल्या व योग्य प्रकारे असे ट्रीटमेंट करून हा प्लॉट डेव्हलपमेंट केलेला आहे. यामध्ये सांगण्याचं अजून एक कारण असं आहे की याच्यामध्ये जे मातीचं जी डेव्हलपमेंट किंवा मातीबरोबर रासायनिक फर्टिलायझरचं जे नियोजन आहे ते डे बाय डे अपडेटनुसार पहिला दहाव्या दिवसाचा डोस टाकला, दुसरा बरोबर साठ तिसाव्या दिवसाचा डोस टाकला, तिसरा साठाव्या दिवसाचा डोस टाकला आणि नव्वदाव्या दिवशी भरणीचा डोस टाकला. ह्या पद्धतीनं नव्वद दिवसापर्यंत बारा पोत्याची लागवडीचा डोस आणि बारा पोत्याच्या लागवडीच्या डोसपर्यंत यांची जी डेव्हलपमेंट आत्ता जी झालेली आहे ती अ म्हणजे एकदम जबरदस्त आणि चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालेली आहे. नमस्कार.